मला असं वाटतं की हा छोटा आहे. जे काय आहे ना, हे बॉक्समध्ये ठेवण्यापेक्षा हे जे मी ऑर्गनाइज. आणि या वर्षीचं पोडियममधलं हे पहिलं हळदी कुंकू होतं. मी जाऊन आले.
आपलं नाव सांगा.
चलो, नेहा बोल रही है ये कटिंग नहीं करना है, ठीक. नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मी खूप दिवसापासून घर ऑर्गनाईज करण्याचा विचार करत होते. आता ऑर्गनाईज म्हणजे तुम्ही म्हणाल की इतकं तर व्यवस्थित आहे, स्वच्छ दिसतंय, टापटीप दिसतंय. तर घर स्वच्छ आहे, पण या फर्निचरमध्ये जे काही ड्रॉवर्स बनवले गेलेत की ठराविक गोष्टी या ड्रॉवर्समध्ये गेल्या पाहिजेत, त्या अशाच ठेवल्या गेल्या पाहिजेत, ते एक वर्ष झालं मी राहायला येऊन, पण ते अजूनही माझ्याकडून झालेलं नाही आहे. तर आहेत कप्पे व्यवस्थित आहेत, पण मला जसे हवे तसे ते ऑर्गनाईज नाही आहेत. म्हणून मी काही Organisers ॲमेझॉनवरून हे ऑर्डर्स केले आहेत. जसं की मला या 4 बॉक्समधून तर काही अख्खं घर ऑर्गनाईज होणार नाही आहे, पण सुरुवात तर करते मी. मंदिर थोडंसं ऑर्गनाईज करेन, ज्वेलरी थोडीशी ऑर्गनाईज करेन आणि आहोंचं एक ड्रॉवर, मुलाचा एखादा ड्रॉवर आणि माझा एक ड्रॉवर, असं मी प्लॅनिंग केलं आहे. बाकी घरात खूप सारे ड्रॉवर्स आहेत, ते स्टेप बाय स्टेप ऑर्गनाईज होतील आणि जसजशी आयडिया येईल ना तसतसं मी ते ऑर्गनाईज करणार आहे. सुरुवात ही या गोष्टींपासून मी करते. तर म्हटलं तुमच्यासोबत ही जर्नी माझी ऑर्गनायझेशनची शेअर करावी आणि मला जमते की नाही बघूया, आणि तुम्हाला काही आयडिया असेल आणि माझं काही चुकत असेल तर नक्की मला ॲडवाईज करा की हे असं नको असं कर, नक्की सांगा. तर हा सुरुवात ही ज्वेलरी बॉक्सपासून करूया. तर मोस्ट ऑफ the लेडीजना माहिती असेल की ज्वेलरी म्हटल्यावर काय असणार आहे. तर इयरिंग्स ठेवण्याचा हा बॉक्स आहे, तो मी ओपन करते आणि यामध्ये सुरुवातीला इयरिंग्स ठेवून घेते, ऑर्गनाईज करून घेते. तर बघूया कसा आहे हा बॉक्स. अजून याचं मी अनबॉक्सिंग पण केलं नाही आहे आणि ही ऑर्डर रिसीव्ह होऊन जवळपास 15 दिवस झाले, पण मला वेळच नाही मिळाला. आणि आज आमच्याकडे ना गुरुवार आहे, आज ह्या गुरुवारी व्हिडिओ शूट करते मी आणि लाईट गेलेली आहे, तर माझ्याकडे आता दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे व्हिडिओ बनवण्याशिवाय. तर म्हटलं व्हिडिओ करूया आपण. तर हे बघा, हा असा बॉक्स आहे. MRP याच्यावर 299 आहे आणि आहोंच्या अमेझॉन प्राईमवरून मी हे ऑर्डर केले ते, तर मी त्या लिंकसुद्धा मी शेअर करते तुमच्यासोबत. हा असा बॉक्स आहे. वाव, बॉक्स तर अगदी मजबूत आहे. छोटा आला का पण?
तर ठीक आहे, हा असा बॉक्स आहे आणि आपण हवे तसे आपण पार्टिशन्स करायचे आहेत दागिन्यांप्रमाणे. सुरुवातीला हे ना असं असं वाजत होतं काढताना, मला असं वाटलं विथ ज्वेलरीचा <laughs> बॉक्स आला आहे की काय, मला आता हा एवढ्या साऱ्या छान छान ज्वेलरी यामधून रिसीव्ह झाल्या की काय. कसं असतं ना मन आपलं, माहिती आहे की आपण खाली बॉक्स ऑर्डर केलाय तरी सुद्धा. तर आता हा बॉक्स तर असा आहे, एकदम छान रफ अँड टफ आहे. आणि आता माझ्या I hope आता माझ्या सगळ्या इयरिंग्ज एकत्र राहतील. कारण कसं आहे ना, मी दाखवते मी ते कसं ठेवलंय. कितीही व्यवस्थित ठेवलं ना, कार्यक्रमांना आपण त्या ज्वेलरी काढतो, घालतो आणि नंतर तितकं व्यवस्थित ठेवलं जात नाही ते गडबडीच्या वेळेला, किंवा काढतानाही ते एकदम ना सापडत नाही आणि उचकटलं जाते. माझ्या बाबतीत तर असंच होतं. मी किती वेळा तो कप्पा ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करते, पण सतत तो विस्कटलेलाच असतो. तर मी आत्ताची काय कंडिशन आहे तीही तुम्हाला दाखवते आणि सगळ्या इयरिंग्ज माझ्या एकत्र करून घेते आणि मग आपण यामध्ये ठेवून घेऊया. मग बघूया कसा होतोय हा. चलो चला तुम्हाला दाखवते की सध्याचा माझा ज्वेलरीचा ड्रॉवर कसा आहे. बघा, हे असं अस्ताव्यस्त पडलेलं आहे आणि ह्या प्रत्येक बॉक्समध्ये काही इयरिंग्ज आहेत, यामध्ये थोड्याशा इयरिंग्ज आहेत, यामध्ये आहेत. हां, तर मी हा बॉक्स पण ऑर्गनाईज करून घेते, हा ड्रॉवर अख्खा, आणि यामधल्या सगळ्यांना इयरिंग्ज बाजूला काढते आणि तो बॉक्स ऑर्गनाईज करते नवीन आणलेला. तर हे बघा, इकडे असे हे इयरिंगचे सगळे बॉक्स मी बाहेर काढलेत. मलाच माहिती नव्हतं माझ्याकडे इतक्या साऱ्या इयरिंग्ज आहेत, पण बघूया त्यामधले काय कामाचे आहेत काय नाही आहेत. आणि या इकडे खराब झालेल्या, आता सगळ्या छानपैकी मी तो ऑर्गनाईज करून घेते तो बॉक्स. तुमच्यापैकी कोणाकोणाकडे हा असा बॉक्स आहे मला नक्की सांगा कमेंट करून. म्हणजे हे जे कप्पे आहेत हे आपण आपल्या हिशोबाने जवळ किंवा लांब ज्वेलरीच्या साईजप्रमाणे हे असं आपण ठेवू शकतो. तर हे मी सगळं हे मी सगळं हे आता लावून घेते. दाखवू तुम्हाला काही इयरिंग्स या परवाच्या व्हिडिओमध्ये मी घातल्या होत्या आणि काढल्या. याला थोड्याशा मोठ्या आहेत ना, थोडासा मोठा कप्पा. मला नाही वाटत या बॉक्समध्ये सगळंच बसेल म्हणून, बसू पण शकतं. I hope आता मला या कप्प्यांमध्ये, या बॉक्समध्ये इयरिंग्स पटापट सापडतील. आता सगळा करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो बघू शकता अशा प्रकारे मी हा माझा इयरिंगचा बॉक्स ऑर्गनाईज केला आहे. पण मला असं वाटतं की हा छोटा आहे, म्हणजे अजून एक बॉक्स असा ऑर्डर करायला हवा.
आणि ज्या मला इयरिंग्ज आवडत नव्हत्या, थोड्याशा खराब झाल्या होत्या आणि मी वापरत नव्हते खूप दिवस, तर त्यांना मी काढून टाकलं आहे आणि बाकीचं ठेवलं आहे. पण काही मोठ्या मोठ्या ज्या इयरिंग्ज आहेत ना, आता इकडे बघू शकता, इथे खूप सारे मी एकत्र ठेवले आहेत, यामध्ये पण, यामध्ये पण. तर मला असं वाटतंय अजून एक बॉक्स ऑर्डर करायलाच हवा. इथे या वेगवेगळ्या क्लिप्स आहेत, या अशा वेगवेगळ्या शेपच्या. हे बघा, ही पण क्लिपच आहे, ही एक आहे. तर या क्लिपसुद्धा ना सतत कुठे कुठे हरवलेल्या असतात, ऐन वेळेला मला सापडत नाहीत, म्हणून मी इकडे इकडे ठेवल्या आहेत या सगळ्या. आणि बाकीची ज्वेलरी पण मी आता ठेवून घेणार बॉक्समध्ये आणि मग मी नंतर तुम्हाला पुढचे ऑर्गनायझर दाखवते की मी अजून काय काय मागवलं आहे. कृष्णा पर्ल्समधल्या या इयरिंग्ज आहेत. कित्येक वर्ष झालं मी या वापरतीये. 2013ला I think या घेतलेल्या आहेत मी. याच्यावरती गळ्यातला नेकलेस पण आहे, चोकर टाईप. इतक्या सुंदर टिकलेत ना या, बघा. त्यावेळेला मी याला 1600 रुपये दिले होते. त्यांच्या कॉस्टली असतात, माहिती असेल जे कोणी घेत असतील कृष्णा पर्ल्स, लक्ष्मी पर्ल्स, पण टिकायला खरंच खूपच छान आहेत या आणि काम पण खूप छान केलेलं आहे. आणि यातील काही मोती वगैरे पडले ना तर आपण रिसीट घेऊन त्यांच्याकडे जाऊ शकतो, ते फ्री ऑफ कॉस्ट बसवून देतात. पॉलिश पण फ्री ऑफ कॉस्ट असतं त्यांचं. हे आता याचं फिनिशिंग बघू शकता, हे जवेरी पर्ल्सवाल्यांचं आहे, तुळशीबाग. 300 रुपयाला या इयरिंग्ज आणल्या होत्या मी दिवाळीत. छान आहेत, पण काही ठराविक इयरिंग्ज आहेत ज्या मला खूप आवडतात. बिंदी वगैरे पण मी इथे ठेवून दिली आहे. फुलजडी नावाचं एक पेज आहे, त्या फुलजडीच्या पेजवरून पण मी काही ज्वेलरी ऑर्डर केली होती, तर ती पण इकडे ठेवली आहे मी. हे बघा, ही थोडाफार मी तुम्हाला दाखवलं. चला आता पुढचं बघूया आपण ऑर्गनायझेशन. तर हा असा ऑर्गनाईज झाल्यानंतर हा असा दिसतोय बॉक्स आणि कितीही आपण याला शेक केलं म्हणजे हलवलं तर या इयरिंग्ज मिक्स होत नाहीयेत. पार्टिशन चांगलं आहे याचं आणि इझिली आपण वरूनच जो सेट घातलाय त्या सेटच्या इयरिंग्ज यामधून कलेक्ट करू शकतो. आणखी एक की इतके सारे याचे पार्टिशन शिल्लक पण आहेत, तर मी लवकरच असा अजून एक बॉक्स ऑर्डर करायचा प्लॅन करते, कारण हा मला आवडलाय, रफ अँड टफ आहे आणि स्वस्त पण आहे.
आणि हे जे organiser आहेत हे वॉर्ड्रोबमध्ये जे ड्रॉवर्स आहेत, ज्यामध्ये जसं की आहोंच्या वॉर्ड्रोबमध्ये बनियन, अंडरवेअर्स, रुमाल आणि सॉक्स हे 4 पार्ट्स, तर हे सगळे सध्या एकत्रच होत आहेत. तर त्यांना वेगळं वेगळं करण्यासाठी म्हणजे इझिली ते पटकन घेता येईल, ठेवता येईल, दिसायलाही छान दिसेल त्यासाठी. तसंच माझाही कप्पा आणि माझ्या मुलाचा कप्पा. तर एक पहिलं ऑर्गनायझेशन कंप्लीट झालं आहे आपलं. बाकीचा ज्वेलरीचा ड्रॉवर मी छानपैकी लावून घेते आणि त्यानंतर मग आपण याने उरलेले 3 कप्पे ऑर्गनाईज करूया. आणि यामध्ये काही बॉक्स आहेत, तर ते कसे आहेत आणि एक्झॅक्टली मी काय मागवलं आहे तर तेही अजून मला आठवत नाही आहे. मंदिरासाठी, मंदिराचा जो कॅबिनेट आहे वरचा, त्याच्यासाठी मी ना I think box मागवले 2-3. बघूया आपण कसं आहे. इतका सारा पसारा मी आता काढून ठेवला आहे या ऑर्गनायझेशनच्या नादात. लाईट गेली आहे म्हणून स्वतःला काम लावलं आहे. पण खरं सांगू, आता हे सगळं बघून ना मला इतकं टेन्शन आलं आहे. ठीक आहे, बेडशीट चेंज करायचं आहे, पण हे बघा, हा तो ड्रॉवर आहे जो मी हे सगळे ज्वेलरीचे बॉक्स ठेवण्यासाठी यूज करते. तर हा पण आता स्वच्छ मी कपडा आणला आहे, आता पुसून घेणार आणि हे सगळे बॉक्स लावून घेणार. ऑप्शन नाही आता माझ्याकडे काही, करावंच लागेल. चला, झाला आहे माझा हा ड्रॉवर ऑर्गनाईज करून. तर अशा प्रकारे हे सगळे बॉक्सेस मी सॉर्टेड करून ठेवले आहेत. माहिती नाही आता हे किती दिवस असं टिकणार आहे, कारण सध्या फेस्टिवल सुरू झाले आहेत, म्हणजे हे पुन्हा विस्कटू शकतं लवकरच. पण ठीक आहे, आत्तापुरतं तरी हे छान झालेलं आहे. आणि कचरा किती निघाला मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे सगळे बॉक्सेस, पाउचेस, हे प्लास्टिकचे, हे खराब झालेले काही, हे सगळं टाकून द्यायचे. खराब झालेलं आहे हे. हे असं सॉर्टिंग करणं ना वेळच्या वेळी गरजेचं आहे. हे आहेत मेकअपचे प्रोडक्ट माझे. तर बघू शकता यांची हालत. आणि ज्या पाऊचमध्ये हे ठेवले होते ते तर इतके खराब झालेत. एक कन्सिलर तुटलं होतं पॅलेटमध्येच आणि सगळं हे सत्यानाश झाला होता. तर आता हे स्वच्छ मी करून घेतलं आहे माझा ड्रेसिंग टेबल. अगदी आतून पण ड्रॉवर पण सगळे स्वच्छ क्लीन करून घेतलेत. आणि मी काय विचार करते, हे जे काय आहे ना, हे बॉक्समध्ये ठेवण्यापेक्षा हे जे मी ऑर्गनाईज करण्यासाठी हे मागवलेत ना organiser, तर याने विचार करते की आता हे सेट करावं. तर बघूया आता हे कशा पद्धतीनं सेट होतंय. आणि झाल्यानंतरच दाखवते मी तुम्हाला की हे सक्सेस होतंय की नाही. हे जे drawer dividers आहेत हे यूज करून मी माझा ड्रेसिंग थोडासा सावरला आहे, म्हणजेच <laughs> ऑर्गनाईज केला आहे. माझ्याकडे खूप काही साहित्य नाही आहे, पण जे काही आहे ते इकडं मी अशा पद्धतीनं सेग्रिगेट केलं आहे.
काय होत होतं की मी ना या सगळ्यांसाठी डब्बे केले होते, पण एकावर एक डब्बे ठेवले जातात आणि काढताना खूप विस्कटलं जायचं आणि पटकन दिसायचं पण नाही. तर हे दोन कंगवे आहेत, हे धुवायचे आहेत, वरती ठेवलेत मी. इथे मी सगळ्या बॉटल्स ठेवलेत, म्हणजे डिओ, प्रायमर, नंतर आपलं बॉडी लोशन वगैरे, सनस्क्रीन, सेटिंग स्प्रे, हे सगळं अशा बाटल्या या वेगळ्या केलेत. इथे या सेक्शनमध्ये लूज पावडर, कॉम्पॅक्ट, फाउंडेशन, नंतर लिप लायनर्स, काजळ्स, आयलायनर्स हे सगळं ठेवलं आहे. इकडे लिपस्टिक, नंतर ग्लोस, हे काय बोलतात त्याला, आयलॅशेसचं एक जेल आहे ते, आणि आयलायनर पण आहे यामध्ये. तर म्हणजे मला हे पटकन सापडेल. लिप ग्लॉस आहे, नंतर लिप बाम आहे, अजून याला काय बोलतो आपण, मस्कारा आहे. असं हे सगळं सुटसुटीत दिसेल असं हे मी सेग्रिगेट केलंय. हा मोठा कप्पा केला आणि हे दोन छोटे कप्पे केले. तर अशा पद्धतीने हा पहिला ड्रॉवर मी ऑर्गनाईज केलाय माझ्या हिशोबाने. तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा. व्यवस्थित दिसेल अशा पद्धतीनं. आणि इकडे काही आता घरात घरभर सगळ्या ज्या काही क्लिप आहेत त्या सगळ्या गोळा करून मी या ड्रॉवरमध्ये या कप्प्यात ठेवणार आहे. सध्या हे ठेवलेत. इकडे काही पॅलेट्स आहेत माझ्याकडे, दोनच आहेत. परवा एक आणलेला तो शॅम्बोरचा मी एका व्हिडिओमध्ये दाखवला होता, त्याच्या खाली काही टिकल्यांची पॅकेट आहेत. आणि हा एक इकडे क्लिप, रबर बँड्स, आणि हे एकच आहे माझ्याकडे हेअर ॲक्सेसरीजमध्ये, ते पण ठेवलं आहे. आणि इथे सगळे मेकअपचे ब्रश, ब्युटी ब्लेंडर्स, हे असं होतंय. बसलंय पण परफेक्ट बसलंय, फिटमध्ये बसलंय. आणि हे ना फेस रेझर आहेत, मी फेस रेझर यूज करते, कधी ते दाखवेन व्हिडिओमध्ये. तर नवीनच मागवलेले आहेत मी, तर ते पण आहेत. तर सुटसुटीत झालंय हे सगळं छान. तर आहे, म्हणजे हे युजफुल नाही असं म्हणता येणार नाही आहे, आहे. आता या तुकड्यांचं काय करायचं, या उरलेल्या तुकड्यांचं काय करायचं, कट केलेले आहे नाही समजत आहे. बघूया याला चिटकवता आलं तर, असं चिटकवून पण आपण वापरू शकतो कदाचित फेविक्विकनी, है ना. चलो हे बघा, बेसिकली ना या ड्रॉवरसाठी मी ते drawer dividers मागवले आहेत. कसा वाटतोय? आहोंचा ड्रॉवर आहे हा, सगळं मिक्स आहे यामध्ये, बनियन्स, रुमाल्स, त्यांच्या अंडरवेअर्स आणि सॉक्स, सगळं सगळं एकत्र आहे. तर आता हे मी ते drawer dividers यामध्ये यूज करते आणि हे ऑर्गनाईज करते. तर हे अशा पद्धतीनं मी हे ॲडजस्ट केलं आहे. प्रॉब्लेम काय झाला यामध्ये माहिती आहे का, तर याची लेंथ नाही पुरत आहे, कमी पडतीये, तर मी इकडे देसी जुगाड केलाय, कारण माझ्याकडे फेविक्विकही नव्हता ऐन वेळेला. तर इथे बघू शकता तुम्ही, मी थोडंसं ना गॅसवरती गरम करून या जे काही हे डिवायडर्स आहेत ना यांना चिटकवलंय. इथे पण चिटकवलंय, पण एवढं दिसून नाही येते. तर झालं, मजबूत आहे, छान मस्त पार्टिशनला. मे बी हे असंच करून घ्यावं लागत असणार आहे, कारण का प्रत्येकाच्या ड्रॉवरची साईज ही वेगळी वेगळी असणार आहे ना. ठीक आहे, आता हा कप्पा लावून घेते, मग बघूया कसा वाटतोय. तर चला दाखवते मी तुम्हाला की हा ड्रॉवर कसा ऑर्गनाईज झालाय. तर बघू शकता, हे अशा पद्धतीनं मी सेग्रिगेट केले. सॉक्स आहेत, बनियन्स आहेत, इकडे पॅन्ट्स आहेत, अंडरवेअर्स आहेत आणि इकडे रुमाल आहेत. तर आता हे मिक्स नाही होणार, दिसायलाही व्यवस्थित दिसतंय आणि छान सेग्रिगेट पण झालंय, घ्यायला आणि ठेवायला सुद्धा छान झालं आहे. आता नेक्स्ट ड्रॉवर.
हा एक माझा सेकंड ड्रॉवर आहे, ज्यामध्ये वॉच, गॉगल्स, माझे सेमी क्लासिकलचे घुंगरूसुद्धा पडलेले आहेत इकडे, बेल्ट. आता यालाही ऑर्गनाईज करायचं आहे. हा माझा एक ड्रॉवर मी ऑर्गनाईज केला. तर बघू शकता इकडे स्लीप, इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रा, इकडे पॅन्टीज, इकडे रुमाल, नंतर सॉक्स थोडेसेच आहेत म्हणून सॉक्स, आणि याला काय बोलतो आपण, जे एखाद्या टॉपचा जर का नेक मोठा असेल तर आपण आतमध्ये लावतो ना ते एक्सटेन्शन, ते आहे. तर असं हे मी छान सेग्रिगेट केलं आहे. कसं वाटते माझं ऑर्गनायझेशन सांगायला विसरू नका बरं का. तर आता या कप्प्याचं बाकी आहे तेही करते आणि नंतर मग मुलाच्या वॉर्डरोबचे कप्पे. आजचा अख्खा दिवस कामी लागला माझा, तेही लाईट नाही आहे म्हणून बरं का.
तर हा सहावा माझा ड्रॉवर आहे जो मी आज अगदी व्यवस्थित केला आहे. हे सगळे वॉचचे बॉक्स आहेत, त्यामध्येच मी वॉच ठेवले आहेत आणि बाकी गॉगल्स वगैरे. तर याला मला नाही वाटत आहे की ड्रॉवर पार्टिशनची गरज आहे, म्हणून मी ह्या असाच ऑर्गनाईज केला आहे. हा मात्र झकासच झाला. <laughs> चलो, हा मुलाच्या वॉर्डरोबचा कप्पा आहे. तर हा तर इतका विस्कटलेला होता ना की मी दाखवूच नाही शकले. ही इतका इतका वाईट इतकी अवस्था होती याची. तर इकडे बनियन्स, इकडे हे नॅपकिन्स आहेत, हे वॉश बेसिनच्या वरती लावायला जे असतात ना ते वाले आहेत, 5-6 आहेत इकडे. त्याचे सॉक्स, टाय, बेल्ट आणि इकडे त्याचं स्विमिंगचं, रनिंगचं, क्रिकेट खेळतानाचं हे सगळं साहित्य आहे. तर छान सेग्रिगेट झालंय. बघूया आता हे किती दिवस टिकणार. लाईट नाहीये त्यामुळं मी सकाळी 11 वाजता कामाला लागली आहे आणि 4 वाजता आहेत, लिटरली 4 वाजता आहेत. इतकी थकली आहे मी आता, बस झालं. जे काही बाकीचे उरलेले 2 हे आहेत ना Organisers, जे काही डब्बे वगैरे मी मागवले आहेत आणि खूप काही असं वाटत होतं मला की एक आजच्याच दिवसात सगळं ऑर्गनाईज होईल, तर तसं काही झालेलं नाही आहे. मी जवळपास किती कप्पे केले, 7 कप्पे काहीतरी झाले, 7 ड्रॉवर्स ऑर्गनाईज झाले. घरात असे खूप सारे ड्रॉवर्स आहेत जे ऑर्गनाईज करायचे आहेत. आता ते वन बाय वन करेन. आजच्या दिवसापुरतं हे इनफ आहे, कारण संध्याकाळी ना हळदी कुंकू आहे 5 ते 7मध्ये आणि आमच्या इकडे ना 7-8 7-8 जणी मिळून ग्रुपने हळदी कुंकू करतात, तर त्याचीच पोडियम गार्डनमध्ये तयारी सुरू आहे. ते देखील मी तुम्हाला आता दाखवते. आणि मला देखील हळदी कुंकूला बोलवलेलं आहे, त्यामुळे आता पहिलं आवरते बाकीचं सगळं, स्वयंपाक, घर पण आवरायचं पडले आज तसंच. तर हे सगळं करून घेणार. गेटअप पण दाखवते मी माझा, साडी घातली तर, आणि हळदी कुंकवाचं पण थोडंसं तुम्हाला दाखवते. आणि अशा पद्धतीनं उरलेल्या ऑर्गनायझेशनचा पार्ट उद्या येईल, म्हणजेच उद्या नाही, उद्या मी एका ट्रिपला सुद्धा निघाली आहे सोसायटीतील मैत्रिणींसोबत, तो व्हिडिओ येईल. आणि त्यानंतर मग मला वेळ मिळाल्यानंतर मी बाकीचं ऑर्गनाईज करेन आणि तेही तुमच्यासोबत शेअर करेन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला मी तुम्हाला पोडियममधली तयारी दाखवते. हे बघा, साईडला एक टेबल छोटासा सजवून ठेवला आहे आणि हे गार्डनला अशा प्रकारे सजवलंय. चलो, हां, झाले झाले झाले, येते येते येते. तर आज या माझ्या मैत्रिणींचं हळदी कुंकू आहे. ही आहे अंकिता, नेहा, ऐ गो मी विसरले तुला, Priyanka, sorry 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 sorry, ही माझ्या गावालीला पण मी विसरले.
मी ओळखते का? आमचं नाव नाही घेतलेलं.
नाव घ्यायचंय का? घ्या ना, तुम्ही नाव घ्या. हा नाव घ्या.
झालं झालं, ते नाही, आपलं आपलं नाव सांगा. आपलं आपलं नाव सांगा.
चलो नेहा बोल रही है ये कटिंग नहीं करना है, ठीक है रखती हूँ. ये है अंकिता, नेहा, प्रियंका, विद्या, माधुरी आणि मी सुजाता आणि मनीषा.
सुजाता
आणि एवढ्या जणींचं अजून आहेत का तुमच्यात ऍड?
कल्याणी.
Okay okay. तर ग्रुप हळदी कुंकू आहे पोडियमचं, आणि पोडियमचं पहिलं हळदी कुंकू आहे यावर्षीचं.
पण आणि ही अशी आली.
मी मला दाखवत नाहीये कारण मी खूप सुंदर साडी नेसली आज. <laughs> मस्त मस्त, thank you ग, thank you. शुभ संक्रांती. तू पाहिला आचल ब्लॉग पाहिला आपला? पाहिला? काय सांगते, जय श्रीरामचा.
मी आता तुम्हाला दाखवलं जसं की पोडियममध्ये आमचं म्हणजे सोसायटीतील लेडीज ग्रुपने हळदी कुंकू ठेवलं आहे आणि यावर्षीचं पोडियममधलं हे पहिलं हळदी कुंकू होतं. मी जाऊन आले, मला नाही दाखवलं खाली कारण मी साडी नव्हती घातली, मी आहे अशीच गेले होते. तर काय काय दिले गिफ्टमध्ये बघा. एक ना इकडे हे फिलिंग पान तिळगुळ दिलं होतं, तिळाची वडी होती ती मी खाल्ली ऑलरेडी. स्नॅक्स आहे, स्नॅक्समध्ये I think samosa वगैरे असू शकतो, बघूया आपण काय आहे. हो, सामोसा आणि जलेबी आहे आणि एक क्यूटशी पर्स दिली आहे. मी ऑलरेडी ही खोलून ठेवली आहे, पण म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर किती सुंदर पर्स आहे, आवडली मला. हे बघा, मस्त ना. हा पहिला कप्पा, हा दुसरा कप्पा, हा तिसरा कप्पा आणि यामध्ये एक चेनचा कप्पा सुद्धा आहे. वाव, मस्त आहे. तर ही अशी पर्स, पहिलं हळदी कुंकू आणि मला हे गिफ्ट मिळालेलं आहे. चला मग आजचा व्लॉग मी इकडंच एंड करते. मी स्वयंपाक करून गेले होते, आता आम्ही जेवणार आहोत आणि उद्या आमची लेडीज लोकांची ट्रिप निघाली आहे. तर उद्याचा व्हिडिओ हा ट्रिपचा व्लॉग असणार आहे. कुठे जाणार आहोत, कसं ठिकाण आहे, काय चार्जेस आहेत, काय काय तिकडे ॲक्टिव्हिटीज असणार आहेत, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा माझे आणि जे कोणी नवीन असतील चॅनलवरती, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, ज्या मैत्रिणी कमेंट्स करतायत त्यांनी कमेंट करा आणि नवीन मैत्रिणींनी कमेंट केल्या तरी चालतील. मला खूप छान वाटतं, मोटिवेशन मिळतं, तुमच्याशी कनेक्ट झाल्यासारखं होतं. तर नक्की कमेंट करा, विसरू नका. चला मग उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. चलो.